नमस्कार मित्रांनो आणि भावा बहिणीनो, रक्षाबंधनाचा सण नुकताच होऊन गेला, त्यामुळे भावा बहिणांची आठवण आहे. परमेश्वरानं जीवांच्या नस्ल बनवताना फक्त तीनच नस्ल त्याने बनवलेले आहेत. एक म्हणजे पशु, दुसरा पक्षी आणि तिसरा मानव. ह्यात सगळ्यात आपण मानव प्राणी हा महत्त्वपूर्ण माणूस आहे, कारण त्याला बोलता येतं, भावभावना त्याला कळतात आणि इथं सुखदुःख एक एकमेकांना वाटता येते. पशुपक्ष्यांच्या बाबतीत तसं होत नाहीये. आपण मग जन्म घेतो, थोडं मोठं होतो आणि मग लहानपणीच आपल्याला थोडंसं घराबाहेर पडून फिरण्याची हौस येते. आमच्या लहानपणी फिरणं म्हणजे तरी काय होतं की नातेवाईकांच्या गावी यात्रेनिमित्त सणानिमित्त जाणं, तेच फिरणं व्हायचं. मग मामाचं गाव असेल, आत्याचं गाव असेल किंवा मावशीचं गाव असेल, हे मर्यादित सगळं होतं. थोडा मोठा झालो मग आनेवाडी, पाचवड, भुईंज ह्या गावी जाऊ लागलो. ते बाजारनिमित्त बाजारात जायचं, उगाच फिरायचं आई बरोबर, वडिलांच्या बरोबर, आणि खाऊची दुकानं पाहायची, तिथलं भज्यांचा वगैरे वास घ्यायचा, कारण ते वडिलांच्याकडे तेवढे पैसेही नसायचे खाऊ घेण्यापुरते, कधीतरी घेत घ्यायचे नाही असं नाहीये. मग पुन्हा वर्तुळ मोठं झालं, मग तालुक्याचं गाव बघितलं, मग जिल्ह्याचं गाव बघितलं, मग सातारा किंवा वाई ह्या ठिकाणी जाऊन शिकण्याचा प्रसंग आला. अलीकडे पाहतो काही माणसं नातेवाईक आठवड्याला पुण्या मुंबईवरून ये जा करतात, काही तर पुण्याला रोज कामानिमित्त येतात जातात. नशीबवान माणसं तर परदेशी सुद्धा जाया करतात. जसं की आपण सातारा वाईला जातो ना, तसं ते फॉरेनला जातात आणि मग त्यांचा दायरा फार मोठा मोठा होत जातो, वर्तुळ मोठं मोठं होत जातं. यंत्रानं माणसं जवळ आली हो, पण माणुसकी मात्र दुरावत गेली आहे. रस्त्यानं चाललं ना, उसू लागायला एक म्हटलं तर कुणाला सवड नाहीये. परवाच एक प्रसंग मला आठवतो, अगदी तो पाचवड मधला आहे. मला काचेच्या दुकानात जायचं होतं एक वस्तू बनवण्यासाठी, म्हणून मी एका माणसाला विचारलं की कुठं काचेचं दुकान आहे तेवढं मला सांगाल का, मला खूप शोधावं लागतंय. त्यावेळी तो म्हणला मी इथं इथला नाहीये, मी तुमच्यासारखा आलोय आणि मला वेळ नाहीये, तुम्ही दुसऱ्या कुणाला तरी विचारा. मी दुसऱ्याला गेलो, ते एका दुकानदाराला विचारलं की साहेब मला जरा, तर त्यानं बाहेर आला. तो बाहेर आल्यानंतर मला त्यानं मस्तपैकी एक जागा दाखवली, असेच इतके इतके चालत पुढे जा, ते काचेची बिल्डिंग दिसते, त्याच्या खालीच ते दुकान आहे आणि मग तिथं तुम्हाला सारं काही होईल. मला बरं वाटलं. म्हणजे काही माणसं दुनियेत अशी आहेत आणि काही तशी बी आहेत की जे इतरांना मदत करायला सुद्धा त्यांना जीवावर येत राहतं. अजूनही पाय जमिनीवर ठेवून वागणारे आपण आहोत. घरात कधीतरी विषय निघतो की आता फक्त सगळं राहिले, आपण रेल्वेनं प्रवास केला, एस टीनं केला, घोडागाडीनं केला, बैलगाडीनं केला, पण विमानात राहिले की या धर्तीचा जरा संपर्क तुटून वर जाऊन पुन्हा आपण पाहूया ज्या धर्तीवर आपण राहिलो ती कशी बिचारी दिसते म्हणून. परंतु तो योग आला नाही, कदाचित येईल सुद्धा. एका संस्थेत नोकरी लागलो, शाळेत असताना आणि शिकवत असताना आणि शिकत असताना ज्या काही थोड्या सहली झाल्या त्यामुळं थोडंसं राज्यातल्या काही भाग बघायला मिळेल, मित्रमंडळींच्यामुळे सहली झाल्या त्यामुळं भारतातल्या काही इतर राज्यात जाऊन शनी तिथल्या काही गोष्टी, संस्कृती वगैरे पाहायला मिळाली. हे हे होत राहिलं आणि मग शेवटी सेवानिवृत्त झालो. सेवानिवृत्त झाल्यानंतर मग आमच्या सेवानिवृत्त मित्रमंडळांनी व्हॉट्सअपला एक ग्रुप तयार केला. एका शाळेत आपण स्टाफ मेंबर बनून राहिलो, तर मग वर्षातून एकदा नाही का आपल्याला जवळ येता यायचं. मग मग त्यातून एक विषय निघाला की आपलं एक गेट टुगेदर घेऊया, एक स्नेह मेळावा घेऊया. आणि मग असा स्नेह मेळावा आमचा होऊ लागला. त्यातून काय झालं की आम्ही कुठेतरी वाईतच एखाद्या हॉलमध्ये जायचो, तिथंच गप्पा टप्पा करायचो, कुणाचं व्याख्यान व्हायचं ते ऐकायचं, मजा वाटायची. आणि मग संध्याकाळी एक दुपारच्या वेळेला मस्तपैकी पाची पक्वानाचं जेवण घ्यायचं, जे घरातलं नेहमी नेहमीचं जेवतो त्यापेक्षा ते वेगळं असायचं आणि एक वेगळा आनंद तिथे मिळायचा. पुन्हा त्यातून असं झालं की हेच करायचंय ना, मग एखादं प्रेक्षणीय स्थळ बघूया ना आपण. आपण साताऱ्यात राहत असून सुद्धा जर सातारचं कासपठार बघितलं नसेल, सातारचा साताऱ्याला पाणी पुरवठा बघणारा तलाव बघितला नसेल, तिथलं सृष्टी सौंदर्य बघितलं नसेल, दोन धरणं आहेत कन्हेर दोन ती बघितली नसेल, तर मग काय आपला उपयोग. म्हणून मग यंदा आम्ही त्या पद्धतीची कास पठारावर मस्तपैकी जायचं ह्याचं नियोजन केलं. ते एक रिसॉर्ट आम्हाला असं मिळालं की आमचा एक शिवतर हायस्कूलचा विद्यार्थीच आहे, त्यानं ते सगळं किती व्यवस्थित केलेलं आहे. आणि मग ते तो तुम्ही पाहायचा आहे, कारण आपण पिक्चर तर पाहणारच आहोत, मग त्याच्या आधीचा एक थोडासा मोठा ट्रेलर म्हणून हे सगळं आपण पाहायचंय. मला एक उर्दूतला कवी आठवतो, हिंदीतला शायर आठवतो, त्याचा एक शेर आहे की सैर कर दुनिया की गाफिल जिंदगानी फिर कहा, सैर कर दुनिया की गाफिल जिंदगानी फिर कहा, जिंदगी गर कुछ रही तो नौजवानी या जिंदगानी या जन्म फिर कहा. कि हे गाफिल आदमी, तू अभी सोच, आप तेरे को पहले तीर दिखाई दे रहा है, इसलिए तू सैर कर, जो कुछ दुनिया में देखने लायक है ना वो देख, गाफिल मत बन, दुनिया की सैर कर, क्योंकि ये जिंदगी ये जवानी तुझे फिर मिलने वाली नहीं है, तू जाते समय पछताएगा, इसलिए ये सैर कर दुनिया की गाफिल. हे अशी माणसं सहल कर, चांगल्या चांगल्या गोष्टी बघ. आणि म्हणूनच आपण हे सगळा प्रपंच मांडलेला आहे. तर आपण दिलेल्या तुम्हाला तारखेला आपण तिकडे जायचंय, पण त्याच्या अगोदर अगोदर थोडासा ट्रेलर तुम्हाला दाखवतोय, तो पहा, एवढीच मी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
नमस्कार भावा बहिणींनो, नुकतंच रक्षाबंधनाचा सण झाल्याचा हा परिणाम आहे. तर आपण आपल्या यशवंत शिक्षण संस्थेतील रिटायर किंवा सेवानिवृत्त झालेल्या काही शिक्षकांचा ग्रुप केलेला आहे आणि त्या ग्रुपतर्फे आपण वर्षातून एकदा एकत्र येतो आणि मस्तपैकी आपण गप्पाटप्पा करतो आणि एक दिवस आनंदात घालवतो. त्या एका तिसऱ्या या आपल्या एकत्र येण्यासाठी आम्ही कास पठारावर थोडंसं चाललेलं आहे की तो त्या जाण्याच्या दिवसाचं नियोजन करायचं आणि एक सुंदर असा प परिसर किंवा सुंदर सौंदर्य तुम्हाला दाखवायचं, ते कसं आहे आधी पाहायचं म्हणून आम्ही पाच सहा जण निघालेलो आहोत. आमच्या पुढे गाडी आहे, ती मागून कशी पुढे गेली कोणास ठाऊक. त्याचा ड्रायव्हर फार चांगला असावा आणि आमचा ड्रायव्हर हा जरा बुजरा म्हणूया, पण तोही चांगली गाडी चालवतोच. संपत हा आमचा ड्रायव्हर आहे. आम्ही कासच्या रस्त्यानं चाललेलो आहोत.
हा.
सर्व समोर बाजूचा निसर्ग तुम्हाला बघता किंवा
रस्ता चांगला आहे ते बघ.
इमारती आहेत, काही हॉटेल्स आहेत, काही सपाटीकरण केलेल्या जागा आहेत, झाडं झुडपं आलेले आहेत. हा सुंदर परिसर मी तुम्हाला दाखवतो.
दुनिया केवढी मोठी असेल हो. मोठे आहे हे हे बघितलं की वाटतंय.
तर आपल्याला बघायचाच आहे, पण तरीसुद्धा एक व्यवस्थित पद्धतीने थोडंसं
आपलं ते बेडकाच्या जगात जग हे.
हो, तसंच आहे.
असं मागून तरी आपल्याला बघणं
आपण बेडकाच्या डबक्यापेक्षा बी लहान जागेत असल्यासारखं.
होय.
कारण अहो, बघा की त्या ह्याच नॅशनल जॉग्राफीचं बघितलं किंवा कुठलं
मिळत नाही आहे. कधीतरी आपण पाहिलं की एक अद्भुत दृश्य आहे, त्या पद्धतीने हा परिसर आहे.
काय हो,
असं सर्चिंग केलं तर काय काय
आता दुसरं
काय काय.
येड्यासारखं एरिया.
आम्ही रिसॉर्टमध्ये पोहोचलेलो आहोत आणि आता मग त्या रिसॉर्टच्या भोवतालचा परिसर तुम्हाला दाखवावा किंवा आम्ही पाहावा म्हणून तो पाहत आहे. कारण जर मी हे परिसर पाहताना जर ओ ओरिजिनल जे आमचं काही बोलणं झालं ते जर तुम्हाला दाखवलं तर कदाचित तुम्हाला ते सहन व्हायचं नाही आहे. तर हे खाली जे बघताय ते एक खेडेगाव दिसते, पुन्हा कपारीला एक खेडेगाव दिसते, पुन्हा हा खालचा परिसर आहे. आणि कोणीतरी पाहिलं बारकाईनं लक्ष देऊन ते खाली एक मोर दिसतोय आणि त्या मोरानं बघा पिसारा फुलवलेला आहे. आणि तो पिसारा फुलवून म्हणजे आपलं दाखवूनही ती जागा दाखवूनसुद्धा इतका आनंदानं तो पिसारा फुलवतोय आणि नाचतोय. तर कदाचित कुणाला तरी तो आव्हान करतोय जवळ या, कदाचित आम्ही तर जवळ जाऊच शकत नाही आहे, पण वरून आम्ही पाहतोय आणि एक मजेशीर दृश्य आम्हाला इथं दिसलेलं आहे, ते पाहतोय. आणि यदा कदाचित आपण पुढे ज्यावेळी येणार आहोत त्यावेळीसुद्धा जर तुम्हाला पाहायला मिळालं तर आम्हाला आमचा आनंद आणखीन द्विगुणित होणार आहे. तेव्हा हे सुंदर असे कपारीचं त्या कासच्या डोंगराचे दृश्य दिसत आहेत. हा शेजारी जो एक आहे तो एक रिसॉर्ट सुद्धा पाहण्यासारखा आहे. ते एकाच मालकाचे असावेत किंवा त्यांचे मित्रमंडळीचे असावेत. तर तो कसा आहे पहा, तर पाण्याचा तलाव दिसतोय, तलावाच्या बाजूला एक जोडपं तुम्हाला दिसेल. आता शिवाजीराव दिसले, कांबळे सर दिसले, मंडले सर तुम्हाला तुम्ही पाहत आहात. आणि त्या पद्धतीनं समोरचं तलाव परत तुम्हाला दाखवतोय. तो परिसर पहा की फार सुंदर अगदी तलाव, की असं वाटतं की अशा या रम्य स्थळातून जाऊच नाही, इथंच मुक्काम करावा. हात त्यांनी केलेला आहे तो अशासाठी आहे की तुम्ही तिथं वर चढून जावं आणि त्या तळहातावरून त्या सारं दृश्य पाहावं आणि चांगल्या पद्धतीनं ते अनुभवावं असा एक हेतू त्यांचा असावा, म्हणूनच हे दृश्य. हा जो फोटो पाहताय तो फोटो नियोजनासाठी आम्ही बैठक बसलेली तो आहे. त्यानंतरचे हे जे फोटो आहेत हे अलीकडले इकडे त्रिदेव आहेत, या बाजूचे त्रिदेव आहेत. एकूण सहा देवांची मधला देव व्यवस्था करतो. हे त्रिदेव बघा, त्या पद्धतीने पुन्हा आता इकडचे त्रिदेव बघा. आणि अशा पद्धतीने आम्ही सहा सात जण होतो आणि ते फोटो तुम्ही आता पाहत आहात. आनंद वाटावा असे ते फोटो आहेत.
नंतर आम्ही पठारावरच्या फुलांची काय परिस्थिती हे बघायला गेलो, पण तिकडं तर पाऊस रिमझिम पडतच होता.
काय धुक्यात फोटो निघाला? फोटो नाही,
आम्हाला छत्री घ्यावी लागत होती, धुकं तर दाट होतं.
धुकं तर दिसेल, धुकं तर येते का नाही?
आणि तिथं आम्ही वॉचमनला थोडं विचारलं की पुढची पोझिशन काय आहे, त्यावेळेला ते म्हटले की काय काहीच नाही, तुमच्याकडचं जसं माळरानावरचं गवत असतं ना तसंच ते गवत असणार आहे, यापेक्षा काय बघण्यासारखं नाही.
आता आम्ही परतीच्या प्रवासाला लागलेलो आहोत आणि तुम्हाला सातारा तिथं दिसतोच आहे. तर किती सुंदर आहे आणि त्या साताऱ्याला या स कासच्या डोंगराचं कसं क कुशीत घेतलेलं आहे हे तुम्हाला इथं जाणवेल. आणि या साताऱ्याचं महत्त्व किंवा पुढं आपण अजिंक्यतारा आपल्याला दिसेल, त्याचं महत्त्व हेच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचे आपल्या राजाचे वंशज ह्या साताऱ्यात राहतात. त्यामुळं संपूर्ण भारत देशातून म्हणूया किंवा महाराष्ट्रातून म्हणूया, मग ते खानदेश असेल, विदर्भ असेल, वऱ्हाड असेल किंवा चांदा असेल, तिथून जे सहली येतात आणि मग हे रायगड किंवा राजगड किंवा प्रतापगड किंवा सिंहगड हे गड बघत बघत ते अजिंक्यताऱ्याकडे येतात ना, ते एवढ्यासाठीच येतात की या राजांच्या वंशजांचं ही स्थान आहे, ही जागा आहे, त्या मातीचं दर्शन घ्यावं, राजा डोळे भरून पाहावेत म्हणून ते येतात. राजवाड्यात जातात, जलमंदिरात जातात आणि अजिंक्यताऱ्यावर जातात, तिथल्या चरणस्पर्श करतात आणि सुंदर पद्धतीनं आपल्या या साताऱ्याचं महत्त्व आहे. आपल्याला अभिमान वाटावा, आपली छाती अभिमानानं फुलून यावी. खरं तर ही बाब आपल्यासाठी फार अगदी मानाचं स्थान असल्यागत आहे. आपण ज्या परिसरात राहतो त्याचा अभिमान आहे. आणि आता तुम्हाला थोडं बाजूला गेलं की अजिंक्यतारा दिसेल. हा अजिंक्यतारा म्हणजे खरं तर महाराजांनी जे आपल्या पन्नास वर्षाच्या कारकिर्दीत साडेतीनशे किल्ले बांधलेले किंवा त्याची डागडुजी केली, त्यातला हा किल्ला आहे की तो मोगल कुणीही जिंकू शकला नाही, असा हा अजिंक्यतारा आहे. आणि याही गोष्टीचा आपल्याला अभिमान वाटावा अशी ही बाब आहे. सातारा जिल्हा पहा, सा आम्ही ज्यावेळी कॉलेजला होतो त्यावेळी कशी छो मोजकी घरं होती. साठ सत्तर वर्षापूर्वीचा सातारा वेगळा, त्याच्या अगोदरचा सातारा वेगळा, तीनशे वर्षापूर्वीचा वेगळा. पण आज सातारा फार अभिमानाची गोष्ट आहे, अजिंक्यतारा अभिनयाची गोष्ट आहे. धन्यवाद.